एस टी महामंडळानं महिलांना तिकीट दरात पन्नास टक्के सवलत लागू केल्यापासून एस टीमध्ये महिला प्रवाशांची मोठी गर्दी वाढली आहे. त्यातच आता लग्नसराईमुळे बसस्थानकांवर देखील गर्दी वाढली आहे. परिणामी बसमधील आसन क्षमता पंचेचाळीसची असताना त्यापेक्षा जास्त प्रवासी बसवले जात असल्याचं चित्र आहे. मात्र त्यासाठी एस टी चालक आणि वाहनांचा नाईलाज होतो आहे.
खासगी प्रवासी ट्रॅव्हल्स किंवा काळ्या पिवळ्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाते. मग अशीच कारवाई एस टीमध्ये का नाही, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. यापूर्वी खासगी वाहतुकीमुळे एस टी महामंडळाला मोठ्या प्रमाणावर तोटा सहन करावा लागत होता. मात्र शासनानं महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत लागू केल्यामुळे एस टी महामंडळाच्या प्रवासी संख्येत दुप्पट वाढ झाली आहे. प्रत्येक मार्गावरच्या बस हाऊसफुल धावत आहेत. मात्र बसमध्ये आसन क्षमता पंचेचाळीस असताना त्यापेक्षा जास्त प्रवासी बसमध्ये बसतायत. जादा बस फेऱ्या सुरू झाल्या असल्या तरी गर्दी ओसरेना अशी स्थिती उद्भवलेली आहे.